मित्रांनो दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये कापूस या पिकाची हमी विक्री करण्यासाठी कॉटन कॉर्पोरेशन ऑफ इंडिया म्हणजेच भारतीय कापूस महामंडळानं कपास किसान या नावाचं एक ऍप विकसित केलं आहे मित्रांनो तीस ऑगस्ट पासून पुढे तुम्हाला या ऍप रजिस्ट्रेशन करता येणार आहे मित्रांनो हे रजिस्ट्रेशन कसं करायचं तसेच कोणकोणते डॉक्युमेंट्स तुम्हाला लागणार आहेत काय माहिती भरावं लागणार आहे याची सविस्तर चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत तत्पूर्वी अशाच प्रकारच्या पुढील महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा चला तर मग सुरू करूयात आजचा व्हिडिओ यासाठी बघा सगळ्यात अगोदर मोबाईलच्या प्ले वर जायचं आहे आणि स्टोर वर जाऊन या ठिकाणी कपास किसान असं सर्च करायचं आहे याची लिंक ऍप ची लिंक देखील तुम्हाला देत आहे ठिकाणी जाऊन तुम्ही डायरेक्ट इन्स्टॉल करू शकता बघा या ठिकाणी कपास किसान आल्यानंतर तुम्हाला यावर क्लिक करायचं आहे पहिलेच या ठिकाणी ऍप आहे यावर इन्स्टॉल यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे मित्रांनो तुम्हाला एक सप्टेंबर पासून ते तीस सप्टेंबर पर्यंतच ही नोंदणी करायची आहे तुमच्या कापूस पिकाची नोंदणी करायची आहे तीस ऑगस्ट पासून तुम्हाला हे ऍप उपलब्ध करून देण्यात येणार आहे ऍपवर संपूर्ण माहिती तुम्हाला भरायची आहे आता बघा या ठिकाणी ऍप इन्स्टॉल केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी खाली ओपन यावर क्लिक करायचं आहे आणि यामध्ये तुमचा इथं मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि जनरेट ओटीपी यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला जो ओटीपी येईल तो ओटीपी या ठिकाणी टाकायचा आहे आणि तो ओटीपी तुम्हाला व्हेरीफाय करायचा आहे मग या ठिकाणी मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुम्हाला जनरेट ओटीपी यावर क्लिक करायचं आहे जो ओटीपी आहे तो तुम्हाला टाकायचा आहे ओटीपी टाकल्यानंतर तुम्हाला व्हेरीफाय ओटीपी यावर क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला रजिस्टर नाऊ या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे यामध्ये बघा या ठिकाणी तुम्हाला सर्वात प्रथम टायटल सिलेक्ट करायचं आहे यामध्ये डॉक्टर मिस्टर मिसेस एम एस जे काही असेल ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे आणि इथे काही फार्मर नेम ऍज पर आधार आधारवर जे जसं नाव आहे तसं तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे त्याचबरोबर तुमच्या वडिलांचं नाव या ठिकाणी खाली टाकायचं आहे आधारप्रमाणेच ओके नंतर खाली जेंडर सिलेक्ट करायचं आहे ओके या ठिकाणी मेल असेल तर मेल फिमेल असेल तर फिमेल ओके खाली तुमची डेट ऑफ बर्थ सिलेक्ट करायची आहे डेट ऑफ बर्थ सिलेक्ट केल्यानंतर बघा खाली तर कॅटेगरी तुमचे बी जनरल ओबीसी एस एसटी जे असतात ते तुम्हाला सिलेक्ट करायची आहे आणि खाली आधार नंबर तुम्हाला टाकायचा आहे आधार खाली मोबाईल नंबर ऑलरेडी त्या तुमचा राहण्याचा पत्ता टाकायचा आहे आता हे टाकल्यानंतर तुम्हाला स्टेट सिलेक्ट करायचा आहे स्टेट महाराष्ट्र ओके नंतर तुमचा जिल्हा तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर तुमचं मंडळ त्याचबरोबर तुमच्या गावाचं नाव आणि तुम्हाला खाली मार्केट सिलेक्ट करायचं आहे ओके त्यानंतर पुढे तुम्हाला सिलेक्ट फार्मर टाईप म्हणजे तुमची स्वतःची शेती आहे की तुम्ही दुसऱ्यांची शेती करताय ओके तो तो हे सगळं टाकायचं आहे नंतर सातबार होता जो नंबर असतो ते तो येथे टाकायचा आहे नंतर गट भूमापन क्रमांक आणि उपविभाग हे तुम्हाला याचा नंबर टाकायचा आहे गट क्रमांकाचा नंतर खाता क्रमांक तुमचा टाकायचा आहे आणि तुमच्या नावावर एकूण किती जमीन आहे ती इथं एकर मध्ये टाकायची आहे आणि कापूस पिकाखाली एकूण किती तुमचं क्षेत्र आहे ते देखील तुम्हाला एकर मध्ये टाकायचं आहे आणि खाली तुमचा फोटो या ठिकाणी अपलोड करायचा आहे आणि त्याखाली डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करायचे आहेत म्हणजे या ठिकाणी आथळ असेल सालभर असेल त्याचबरोबर कापूस पिकाची नोंद केलेली आ, प्रूफ असेल ओके म्हणजेच पीक पेरा या ठिकाणी तसेच आधार कार्ड एवढे डॉक्युमेंट तुम्हाला या ठिकाणी अपलोड करणं आवश्यक आहे आणि खाली सबमिट रजिस्ट्रेशन यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचा जो बारकोड आहे तो या ठिकाणी तयार होईल ओके आणि तुम्हाला या बारकोडवर नंतर क्लिक करायचं आहे आणि एरो तुम्हाला पुढे क्लिक करायचं आहे आता यानंतर बघा संपूर्ण ऑप्शन येतील चेंज प्रोफाईल रजिस्टर्ड डिटेल्स तुम्ही जे काही डिटेल्स बनाय ते या ठिकाणी येईल नंतर तुम्हाला बुक अ स्लॉट ऍड लँड स्लॉट इन्फॉर्मेशन सेल इन्फॉर्मेशन अबाउट अस ओके हे वेगवेगळ्या प्रकारचे ऑप्शन या ठिकाणी ज्यावेळेस प्रोसेस चालू होईल त्यावेळेस एक एक ऑप्शन तुम्हाला या ठिकाणी भरते बघा या ठिकाणी बुक अ स्लॉट यावर क्लिक केल्यानंतर काय येतं तर अप्रुव्हल पेंटिंग ऍक्सेस विल बी अवेलेबल वन्स युअ यु आर अप्रुव्ह म्हणजे तुम्हाला ज्यावेळेस अप्रुवड होईल त्यावेळेस तुमची या ठिकाणी माहिती तुम्हाला पुढे प्रशेष शिकवता येणार आहे ओके तर अशाच महत्वपूर्ण अपडेट आखा या ठिकाणी पुढे यारच आहोत तत्पूर्वी जर चॅनल नसाल तर